shivsena आणि maharashtra एकीकरण समितीच्या वतीने आज belgaum रामलिंगखिंड गल्ली येथील अशोक सर्कल येथे एकोणीसशे एकोणसत्तरच्या संयुक्त maharashtra आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या शिवसेनेच्या सदुसष्ट हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी hutatma स्तंभाला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. याप्रसंगी बोलताना महाराष्ट्रातील शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष विजय देवणे यांनी सीमावाद मिटत नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार असल्याचे सांगितले.
ही लढाई थांबलेली नाही आहे, ही लढाई चालूच राहणार आहे. शुभमनी ज्या पद्धतीने सांगितलं की याला ताकद देण्याचं काम शंभर टक्के maharashtra करेल आणि त्यासाठी मी स्वतः एक maharashtra एकीकरण समितीचा एक सैनिक या नात्यानं तुमच्याबरोबर काम करेल. माझं एक स्वतःचं मत आहे की आपण हा लढा केल्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुण्यामध्ये आपल्याला जायचं होतं. योगायोगानं एक अधिवेशन झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या नव्या सरकारचं या येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये एक अधिवेशन होणार आहे. maharashtra एकीकरण समितीनं आदेश द्यावा की इथून निघायच्या नंतर कोल्हापूरपासून कागलपासून ते मुंबईपर्यंत ही सर्व जबाबदारी shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष घेतोय. आपण एक मोठा मार्च काढूया. सर्वसाधारणपणे कोल्हापुराच्या सर्व पक्षाच्या लोकांना आम्ही एकत्रित करू आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने नांगरोणी साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं या रस्त्यावर असणाऱ्या महाराष्ट्राच्या सर्व शिवसेनेला यामध्ये सहभागी व्हायचे आदेश उद्धवजी साहेबांच्याकडनं घेऊन, संजय राऊतांच्याकडनं घेऊन आम्ही घेऊ. पण यासाठी maharashtra एकीकरण समितीनं बसलं पाहिजे, त्यांनी ठरवलं पाहिजे. किमान एक शंभर लोकांची एक रॅली प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला, मग कोल्हापुरामध्ये जिल्हाधिकारी असेल त्यांच्याकडनं मुख्यमंत्री maharashtra राज्य, साताऱ्याचे जिल्हाधिकारी असतील मुख्यमंत्री maharashtra राज्य, पुण्याचे जिल्हाधिकारी असतील मुख्यमंत्री maharashtra राज्य, रायगडचे जिल्हाधिकारी असतील, हे चार जिल्हे आपल्याला या रस्त्यावर लागतात, सांगलीही लागते. तर या या जिल्हाधिकाऱ्याकरवे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे ती भावना जावी आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर आपल्याकडनं येणारे जे लोक असतील त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पण सर्व शिवसेनेचे, त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आम्ही सर्व पक्षांना आव्हान करत आहोत. कारण हा लढा हा मराठी माणसांचा लढा आहे. या लक्ष लढ्यामध्ये आम्ही पक्ष अभिनिवेश ठेवणार नाही आहे आणि या पद्धतीनं आपण मुंबईमध्ये जाऊ, एक दोन तासाचे धरणा आंदोलन करू, मग तो काळ्या घोड्यापाशी असेल किंवा कुठं तर करू. आणि उद्धव साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, योगायोगाने होतं मी बीबी पाटलांना आपणही बरगडे साहेब फोनवरनं संपर्क साधावा, त्यांनी शरद पवारांशी संपर्क साधावा, कारण आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे. आता फेब्रुवारी महिना आहे, अधिवेशनचा काळ हा मेच्या अगोदर येण्याची शक्यता आहे आणि अधिवेशन सुरू व्हायच्या दिवशी पहिल्या दिवशी आपण पोचावं अशा पद्धतीचं आपण नियोजन करूया. यासाठी समितीनं फक्त निर्णय आपण घ्या. मग कोल्हापुरामध्ये काय व्यवस्था करायची, सांगलीमध्ये काय व्यवस्था करायची, साताऱ्यामध्ये काय व्यवस्था करायची, पुण्यामध्ये काय व्यवस्था करायची, याची संपूर्ण जबाबदारी मी स्वतः घेतो. मग त्या ठिकाणी आमचा प्रतिसाद आपण दिला पाहिजे. यासाठी maharashtra एकीकरण समितीची येणाऱ्या एक आठवड्याभरामध्ये एक तातडीची तुमची कार्यकारिणीची एक बैठक घ्या. त्या बैठकीमध्ये आपण योग्य तो निर्णय घ्या आणि आपण मुंबईला जायची तयारी करूया. मुंबईला धडक देऊया. त्यामध्ये दोन भाग आपले असतील की एक महाराष्ट्रानं त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे, karnatakaमध्ये होणारा अन्याय हा दोन्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी एकत्र बसून संपवला पाहिजे. आमच्यावर खोट्या केसेस दाखल होता कामा नये, आमच्यावर कन्नडची सक्ती होता कामा नये, आमच्या मराठी पाट्या निघाल्या नसल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याला करायसाठी मुख्यमंत्र्यांना भेटावं लागेल. आणि त्याचबरोबर त्याच वेळेला जे वकील आपले नेमलेले आहेत, जे महाराष्ट्रामधनं आपले दिल्लीमध्ये काम करतात, त्यांना एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घ्यावा असं आपण एक सूचित करूया. हा पहिला टप्पा असेल. आणि नागनोरेने सांगितलेलं मग तेही मला गोष्ट बरी वाटली की आपले दिल्लीत पण जायची तयारी.
यावेळी प्रकाश मरगाळे, नेताजी जाधव, अरविंद नागनुरी, दिगंबर पाटील, मुरलीधर पाटील, दिलीप बैलूरकर, राजकुमार बोकडे, आर एम चौगुले, maharashtra एकीकरण युवा समितीचे नेते शुभम शेळके, belgaumचे शिवसेना जिल्हाप्रमुख प्रकाश शिरोळकर यांच्यासह शिवसेना व maharashtra एकीकरण समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.